मंडळी नमस्कार, मी गोवर्धन बडे SP Live Marathi स्वागत करतो. आज आपण आहोत किल्ले धारूर शहरामध्ये. या ठिकाणी धारूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते सुनीलजी कावळे आपल्यासोबत आहेत. धारूरच्या विविध प्रश्नासंदर्भात त्यांनी मागणी केली आहे आणि या संदर्भात नगर परिषद किल्ले धारूर या ठिकाणी त्यांचे उपोषण आहे. कुठल्या मागण्या आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. या मागण्यासंदर्भात आपण या ठिकाणी 26 जानेवारी रोजी उपोषण करणार आहात आणि काय संदर्भ आहे?
मी गायकवाड गल्ली येथील एक रहिवासी आहे आणि येथील रस्ते अतिशय खराब झालेले आहेत. या संदर्भात धारूर नगर परिषद प्रशासनाला वारंवार निवेदन दिलेले आहेत आणि या निवेदन देऊनसुद्धा धारूर नगर परिषद प्रशासन यावर कसलीही कारवाई करत नसल्याने आम्ही आज धारूर नगर परिषदेला पुन्हा एकदा निवेदन देऊन आपण या झालेल्या रस्त्याची दुरावस्था दुरुस्ती करावी किंवा नव्याने रस्ते करावेत यासाठी या निवेदनात आम्ही मागणी केलेली आहे. या निवेदनावर नगर परिषद प्रशासनाने 25 जानेवारीपर्यंत काही कार्यवाही नाही केली तर आम्ही या ठिकाणी 26 जानेवारीपासून धारूर नगर परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला नागरिकासह मी स्वतः त्या ठिकाणी बसणार आहे.